आप गाव आपली बातमी बोलवाड येथे राष्ट्रवादीचे नेते श्री महादेव दादा दबडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून राजे उमाजी नाईक यांना अभिवादन बोलवाड वृत्त सविस्तर वृत्त असे की आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त बोलवाड येथे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमास गावातील विविध मान्यवर ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणारे राजे उमाजी नाईक यांच्या जीवनकार्याविषयी यावेळी मार्गदर्शन करण्यात आले सर्व यांनी तरुणांनी विद्यार्थ्यांनी राजे उमाजी नाईक यांच्या जीवनकार्याचा आदर्श समोर ठेवावा असे आवाहन करण्यात आले या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले यावेळी बोलवाडच्या सरपंच निगार शेख उपसरपंच सचिन कांबळे माजी सरपंच पिंटू नाईक माजी सरपंच सुहास पाटील सतीश गस्ते हारुन शेख भाऊसो नरगत्से सोहेब बारगिल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते धर्मवीर न्यूज विक्रांत लोंढे मिरज